आज हम देवगिरी फोर्ट देखने जा रहे हैं गाइस. देवगिरी फोर्ट के पास हम जाने वाले हैं.
आला का किल्ला?
छत्रपति संभाजीनगर में दौलताबाद.
हो नाही मध्ये. आलो आलो.
उलट्या कॅमेरा.
अण्णा आज वळून घ्यायचंय मग तिकडे जायचंय.
आयुष किल्ला बनायचं होतं राव आज आपल्याला.
किल्ला बनवायचे ना आपण. देवा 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 देवा. जय श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
आलो.
आलो बरं.
पोचलं पाहिजे.
हे आहे प्रवेशद्वार.
तो टोपीची तुम्ही पाहिजे.
दौलताबाद देवगिरी किल्ल्यावर आमचं आगमन झालेलं आहे. हा, या ठिकाणी छोटासा तोफा बघा, तो
काय?
त्याच्यामध्ये हे पण असेल ना. कुठे बघू.
तीन प्रकारचे तीन आहे.
छोटा मुलगा जाईल एवढी तोफ आहे ती मोठी.
हा, तीन आहेत, एक छोटा एक मोठा.
काका, बाहेर कसं निघते मग तो?
आशू पण जाऊ शकतो याच्यामध्ये.
मग
तो बाहेर कसं
जंजिरा.
तुकडा पडलेला आहे त्याचा.
जंजिरा किल्ला आहे. हा.
पाण्यामध्ये देतो.
असं चित्र आहे जंजिराचं.
काका, काका, आपण पाहिलं जंजिरा
नाही पाहिलं. देवगिरी फोर्टवरील हे आहे एकमेव भारत मातेचं मंदिर. बघा किती मोठा परिसर आहे हा.
हे पाठीमागं मंदिर आहे, तिथे एक भारत मातेची मूर्ती कोरण्यात आलेली आहे. ही एकदम असं उत्तम स्थितीत असलेलं हे मंदिर, स्थापत्यकलेचं एक उदाहरण म्हणून.
तिथं काहीतरी आहे, तिथं काहीतरी आहे.
कुठं?
ते दाखवा ना.
आम्ही चाललो पुढे बाय.
तुझं टोपी घाल.
त्याच्यात टोपी घालतात ना ते.
नाही, पाणी जाण्यासाठी येते, पाणी जाण्यासाठी मार्ग केलेला आहे.
वाव, अशक्य सुंदर सह्याद्री. पाणी दे बरं थोडं, दमलं एवढं.
चालता चालता नको पिऊ, बसून.
तिथं बसू. बुट काढायला लागणार.
चला चला. हाच तो खंदक.
भीती वाटते.
मम्मीला यायला नाही चल.
<laughs>
तिथून गेले ना का आता? पाणी एवढं घाण कसं काय?
मग त्याचा वापर नसतो ना.
गेलं कसं काय एवढं घाण?
वाऱ्याने त्याचा उपसा आहे, बघ त्याच्यात मध्ये मोटर आहे ना.
আমি এখানটা বসছি, মানে দুটো প্যাসেজ আছে, একটা ডার্ক প্যাসেজ, এখন আলো এলো।
चल सर. हा आहे भूलभुलैयाचा मार्ग. या ठिकाणी दुश्मनांना काहीच करू शकत नाही.
इथं मध्ये लय आहे.
हा.
नंतर मध्ये लय अंदर लय कसं खाली अंदर.
हो, वरती पण आहे.
काय वरती?
वरती बालेकिल्ला. खाली चला ना आधी. तिथून पण वरती जाता येते, खालून पण.
पायरी का?
रस्ता दिसतोय का? अजिबात दिसत नाही. इकडून आलोय, सैनिक आले इकडून सीधा एकदम सरळ मध्ये, एकदम राईट अँगल 360 डिग्री मध्ये हा रस्ता बनवलेला आहे असा. पुढे जाऊन लगेच, पुढे जाऊन अंधार पड, अंधारी मार्ग बघा. <laughs> सीधा सीधा. या ठिकाणी पूर्वी पूर्ण अंधार असायचा, आता तरी सरकारने पूर्ण लाईटची सोय करून दिलेली आहे या ठिकाणी. बघा. आयुष तर खुश जोमात आहे वरती जाण्यासाठी. इथून जाऊन परत आपण इथंच येणार. <laughs> यालाच तर म्हणतात भुलभुलैया. इथंच फिरत राहणार आपण. <laughs> सगळं कोरीव काम आहे बरं की, पूर्ण कोरीव. कोणाला करणार आहे का? हा नाही,
वरती जायचं. हा, इथून चला, इथून वरती चला आता.
इकडे जायचं वरती. हा, हे अंधारी मार्ग आहे.
हो, किती बोलले का?
वल्लाय बरं का पाणी,
गो.
जपून चला.
देवर का
गडावरील हे गणपती मंदिर.
देवर
चला बाबा,
अजून किल्लाच नाही पाहिला.
गाडी बघायची सर्व. गाडी दिसते का सांगा? सगळं तिथं पार्किंग आहे, त्या पार्किंग मध्ये आपण आपली गाडी लावली तो. दिसले गाडी? गाडी दिसली?
मम्मी, ते टेम्पल आहे पुढं राव.
हम्म?